Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
वाडा राजगुरुनगर लोकसभा निवडणुकीचा प्रचार रंगात यायला सुरुवात झाली आहे. त्यातच आज शिरूर लोकसभेतील डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे दोन्ही प्रतिस्पर्धी उमेदवार आमने सामने आले. यावेळी डॉक्टर कोल्हे यांनी आढळराव पाटलांच्या पाया पडून नमस्कार केला. निवडणुका येतात जातात, पद येतात जातात, पण माणूस टिकला पाहिजे. त्यासाठी वाचा शुद्धी त्यासाठी वाचा शुद्धी, वर्तन शुद्धी आणि हेतू शुद्धी आवश्यक असल्याचं सांगत महाराष्ट्राचा स्वाभिमान डोळ्यासमोर ठेवून मतदान करा असं आवाहन डॉक्टर कोल्हे यांनी केलंय. एरवी वैयक्तिक टीका करणाऱ्या आढळरावांनी आज मात्र डॉक्टर कोल्हे यांचं संपूर्ण भाषण ऐकलं. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आज राजगुरुनगर तालुक्यातील प्रचार दौऱ्यावर होते. यावेळी अमोल पवार, अशोक खांडेराव, बाबाजी काळे, आबा धनवटे, अतुल देशमुख, सुधीर मुंगसे, निलेश कड, मयूर दौंडकर, राजमाला बुट्टे पाटील, सोमनाथ मुंगसे, सुधीर भोमाळे, संजय घनवट. वाडागावात सुरू असलेल्या हरिनाम सप्ताहात डॉक्टर कोल्हे आणि आढळराव पाटील आमने सामने आले. डॉक्टर कोल्हे यांनी ज्यावेळी सप्ताहात पोहोचले तेव्हा आढळराव पाटील भाषण करीत होते. त्यांचं भाषण संपताच कोल्हेंनी पाया पडून त्यांना नमस्कार केला आणि संवाद साधला. त्यानंतर आपल्या भाषणात डॉक्टर कोल्हे म्हणाले की वाचा शुद्धी, वर्तन शुद्धी आणि हेतुशुद्धी महत्वाची आहे. निवडणुका येतात जातात, पद येतात जातात, परंतु त्यातला माणूस टिकला पाहिजे, हीच भगवंतांची शिकवण आहे. संतांनी प्रत्येकाला आत्मभान दिलंय. महाराष्ट्राचा स्वाभिमान समोर ठेवून मतदान करा असं आवाहन करताना डॉक्टर कोल्हे म्हणाले की देश पुढची पाच वर्ष कोणाच्या हातावर कोणाच्या हातात राहणार आहे हे ठरवणारी ही निवडणूक आहे. दोन हजार चौदाला गॅस सिलेंडरची किंमत साडेचारशे रुपये होती. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की गॅस सिलेंडरला पाया पड आणि मग मतदानाला जा. आज गॅस सिलेंडरचे भाव हजारोंच्या पुढे गेलेत. त्यामुळे तीन वेळा पाया पडा, मग विचार करून मतदान करा. जेव्हा देश टिकतो तेव्हा धर्म टिकतो आणि देहाकडून देवाकडे जाण्याचा मार्ग जो आहे त्याच्यामध्ये देश लागतो. त्यामुळे देशाच्या भवितव्यासाठी मतदान करा असं आवाहनही डॉक्टर कोल्हे यांनी केलंय. एरवी प्रचारादरम्यान वैयक्तिक टीका करणाऱ्या आढळराव पाटलांनी आज मात्र कोल्हेंचं संपूर्ण भाषण ऐकलंय. भाषण संपल्यावर आढळराव पाटील लगेच आपल्या पुढच्या दौऱ्याला रवाना झाले, तर डॉक्टर कोल्हे यांनी सप्ताहाच्या महाप्रसादात पंगत वाढली.
उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, आपल्या लोकसभेचे उमेदवार माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, आमदार माझे मार्गदर्शक दिलीपण्णा मोहिते पाटील असतील, कैलासराव सांडभोर असतील, संजीव शेठ घनवट असतील, जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड असतील, सुधीर शेठ मुंगसे असतील, सोमनाथ शेठ मुंगसे असतील, आपण सगळे उपस्थित असणारे मान्यवर, आज खरं तर आपल्या वाडा गावामधला हा अखंड हरिनामाचा सप्ताह आहे. हरिनाम का घ्यावं?
तर अंतःकरणाच्या शुद्धीसाठी आपण हरिनाम घेत असतो आणि त्यासाठी तीन शुद्धी फार महत्त्वाच्या आहेत. भगवान शेठ, त्यामध्ये वाचा शुद्धी आहे, त्यानंतर त्यामध्ये वर्तन शुद्धी आहे आणि त्यामध्ये हेतू शुद्धी आहे. हिरवणांना वाचा शुद्धीमध्ये आपण म्हणतो की आपलं जे काही बोलतो ते योग्य असावं. वर्तन शुद्धी असली त्यामध्ये जे काही करतो ते योग्य असावं आणि सगळ्यात महत्त्वाची असते हेतू शुद्धी. आपण जे काही करतो त्याचा नेमका हेतू काय हे फार महत्त्वाचं. निवडणुका येतात जातात, पदं येतात जातात, त्यातला माणूस टिकला पाहिजे, त्यातलं माणूस पण टिकलं पाहिजे. हीच तर भगवंताची आपल्याला शिकवण आहे. कारण ज्ञानेश्वर माऊली असेल, जगद्गुरु तुकोबाराय असतील, या सगळ्यांनी प्रत्येक माणसाला आत्मभान दिलं. म्हणजे पारतंत्र्यामध्ये हातातली तलवार सुटली होती, पण मूठ वळलेली ठेवली ती भागवत धर्माच्या भगव्या पताकेने आपली मूठ वळलेली ठेवली. या प्रत्येक माणसाला आत्मभान देण्याचं काम माऊलींनी केलं, जगद्गुरु तुकोबारायांनी केलं आणि या आत्मभान जागलेल्या माणसाला स्वाभिमान देण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. आणि हा स्वाभिमान समोर ठेवून, महाराष्ट्राचा स्वाभिमान समोर ठेवून आज सर्वसामान्य शेतकरी असेल, सर्वसामान्य तरुण असेल, सर्वसामान्य महिला असेल, या सगळ्यांसाठी जसं आपण म्हणतो रामायण महाभारत आपले धार्मिक ग्रंथ आहेत, जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा असेल, माऊलींची ज्ञानेश्वरी असेल, हे जसे धार्मिक ग्रंथ आहेत त्याच पद्धतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हा राष्ट्रीय ग्रंथ आहे. त्याचं रक्षण जेव्हा करतो तेव्हा सर्वसामान्याचा अधिकार आहे, तो अधिकार कायम अबाधित राहतो आणि तो अधिकार अबाधित राहण्यासाठी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. तेरा मेला लोकसभेची निवडणूक आहे. देश पुढची पाच वर्ष कोणाच्या हातात राहणार आहे हे ठरवणारी निवडणूक आहे. आज माननीय पंतप्रधान खरं तर पुण्यामध्ये सभेसाठी येणार आहेत कैलाशे. माननीय पंतप्रधानांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं होतं दोन हजार चौदा मध्ये मत द्यायला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. तेव्हा गॅस सिलेंडरची किंमत साडेचारशे रुपये होती. आता तीन वेळा नमस्कार करून जावा लागेल, कारण ती हजाराच्या पलीकडे गेलेली आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.